आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi news. ठाम मतची दखल, आग पीडित कुटुंबाला डॉक्टर विलास बच्छाव यांनी केली मदत. मोलमजुरी करून घराचा गाडा हकलणाऱ्या धुळे शहरातील गणपती मंदिराजवळ राहणाऱ्या मधुकर ढोले यांच्या घराला 2 फेब्रुवारीच्या सकाळी 11 वाजेच्या सुमारास शॉर्ट सर्किट होऊन आग लागली. या घटनेत ढोले कुटुंबियांच्या संसाराची राख झाल्याने त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. ढोले कुटुंबियांना मदत करण्याचे आवाहन ठाम मतने केले होते. ही बातमी पाहून सटाण्याचे माजी नगराध्यक्ष तथा प्रसिद्ध डॉक्टर विलास बच्छाव यांनी तात्काळ आपल्या कार्यकर्त्यांच्या हस्ते पाठवून आर्थिक मदत तर दिलीच, पण शिवाय महिनाभराचा किराणा तसेच संसारोपयोगी साहित्य देखील दिलं आहे. ही मदत पाहून ढोले कुटुंबियांच्या चेहऱ्यावर हास्य फुलले. THAM MAT केवळ बातम्या देणे हे काम करत नाही, तर सामाजिक बांधिलकी देखील जोपासत असते, अशी प्रतिक्रिया ढोले कुटुंबियांनी व्यक्त केली आहे. THAM MAT Marathi न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
काल या ठिकाणी 11 वाजेला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. तर मधुकर ढोले यांचं कुटुंब, तर बच्छाव सरांनी त्यांना एक किराणा म्हणून मदत केली आणि हे जे आवाहन केलं होतं ठाम न्यूज आणि प्रतिनिधी सोपान भाऊंनी, तर त्यांचं खूप खूप आभार व्यक्त करतो मी. कृष्णदादा यांचा पण आभार आहे.
लागली म्हणून ते डॉक्टर बच्छाव साहेब यांनी त्यांना निरोप लागला तर त्यांनी लगेच आम्हाला मदत केली. त्यांचा फार फार आभार. त्यांनी किराणा पूर्ण संपूर्ण पाठवला.
मी धुळे जिल्ह्याचा सामाजिक कार्यकर्ता डॉक्टर श्रीकृष्ण बेडसे. काल रोजी हे कुटुंब बाहेरगावी गेलं असताना त्यांच्या घराला शॉर्ट सर्किट झाले. योगायोग असं झालं की ते घरात नसताना काहीतरी अभूती झाली असती, परंतु त्यांचा जो संसारोपयोगी हे होतं साहित्य सर्व जळून खाक झाले. तरी आम्ही डॉक्टर बच्छाव साहेबांचा आम्ही आभार व्यक्त करतो की त्यांनी या गरीब कुटुंबाला एक किराणा दिला, त्याबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो आणि अशाच पद्धतीने डॉक्टर साहेबांनी मदत करत राहावी यांना मी धन्यवाद देतो.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT Marathi news. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.